काकूच्या मुलीच्या या गोष्टी बघून मला फारच वेगळे वाटत होते. तिला सुद्धा कळले होते की मी काय बघितले आहे. आणि त्या दिवसापासून आमच्या दोघांमध्ये थोडे वेगळेच वागण्याची सुरुवात झाली, पण ती सुरुवात इथपर्यंत पोहोचेल कधीच मला माहीत नव्हते. नमस्कार मित्रांनो, माझे नाव विशाल आहे. मी पंचवीस वर्षाचा आहे आणि एका ठिकाणी नोकरीवर आहे. माझ्या घरी आई बाबा आणि मी राहतो. दोन वर्षाआधी माझ्या ताईचे लग्न झाले होते. जेव्हापर्यंत माझी ताई घरी होती तेव्हापर्यंत मला फार छान वाटायचे, कारण आम्ही बहीण भाऊ कमी आणि मित्रमैत्रिणी सारखे जास्त राहत होतो. मी ताईला अनेक गोष्टी सांगायचो. लहानपणापासून ती सुद्धा माझी फार काळजी घ्यायची. माझ्या शिक्षणात सुद्धा ताईने फार मदत केली होती. आता ताईचे लग्न झाल्यामुळे कुठेतरी मला एकटेपणा वाटायचा. एक दिवस आई म्हणाली, तुझ्या काकूंचा फोन आला होता, त्यांचे ऑपरेशन झाले आहे आणि काकू म्हणाले की बरेच दिवस झाले तुम्ही आले नाही आणि आपण त्यांना बघायला सुद्धा गेलो नाही, पण तुझ्या बाबामुळे आता सध्या तर माझे जाणे होणार नाही, म्हणून तू काकूकडे जाऊन ये. मी आईला ठीक आहे म्हणालो. मी पण फार वर्ष झाले काका काकूकडे गेलो नव्हतो. अगोदर काका काकू आमच्या सोबतच राहत होते, पण काकांना नोकरी लागल्यामुळे काका दुसऱ्या शहरात गेले. माझ्या काकूंना एक मुलगी आहे. माझ्या काकांची मुलगी पाहायला फारच सुंदर आहे. आम्ही लहानपणी फार खेळ खेळत होतो आणि फार मस्ती करायचो, त्यामुळे आमचे लहानपण फार चांगल्याने गेले होते. पण आता काकूची मुलगी फार मोठी झाली होती. जेव्हा ताईच्या लग्नात आली तेव्हा सुद्धा आमचे बोलणे फार चांगल्या प्रकारे झाले होते. मी दोन दिवसानंतर ट्रेनचे तिकीट काढली आणि काकूकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना मी येत आहे म्हणून सांगितले नव्हते, कारण मला त्यांना सरप्राईज द्यायचे होते. मी अगोदरच सर्वांसाठी काही वस्तू घेऊन ठेवल्या. ज्या दिवशी मी तिथे पोहोचलो तेव्हा काका काकू मला पाहून फार आनंदित झाले. ते दोघेही म्हणाले, फार दिवसानंतर आला आहे आणि फार मोठा झाला आहे. आम्ही फार वेळ गप्पा केल्या. त्यानंतर काका म्हणाले, तू आराम कर, आम्ही दवाखान्यातून येतो. मी काकांना त्यांच्या मुलीबद्दल विचारले तर काका म्हणाले, ती बाहेर गेली आहे, येईलच लवकरच. काकांच्या मुलीचे नाव सोनाली होते. ती माझ्यापेक्षा लहान होती, पण ती मला नावाने हाक मारायची, कारण लहानपणापासून ती नावच घेत होती, त्यामुळे तिला तीच सवय लागली. आता घरी कोणी नसल्यामुळे मी पण थोडा वेळ आराम करण्याचा विचार केला आणि काकांनी दाखवलेल्या खोलीत जाऊ आराम करू लागलो. सोनालीला माहीत नव्हते की मी आलो आहे. काही वेळानंतर मला जाग आला. बघतो तर मला सोनालीचा आवाज येत होता. मी विचार केला की तिच्या खोलीत जावे आणि तिला सरप्राईज द्यावा, म्हणून मी फार हळूवारपणे तिच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागलो. जसाच मी तिच्या खोलीजवळ पोहोचलो आणि त्या काही गोष्टी तसेच दृश्य माझ्या कानावर पडले, मी तर अचंबित राहिलो. आता मी काही वेळ तिथेच उभा होतो आणि सर्व गोष्टी बघत होतो, पण बहुतेक सोनालीला पण असे वाटले की कोणीतरी आले आहे, म्हणून मी दार उघडले तर ती माझ्याकडे बघतात आश्चर्याच्या नजरेने बघू लागली आणि म्हणाली, तू केव्हा आला? मी म्हणालो, फार वेळ झाला आलो आहे आणि तुझा आवाज ऐकला म्हणून तुझ्याकडे आलो.
तिने लगेच आपला मोबाईल बाजूला ठेवला आणि माझ्याशी बोलू लागली. आज सोनाली अगोदरपेक्षा अजून सुंदर दिसत होती. आम्ही बराच वेळ गप्पा केल्या, पण तिच्या त्या गोष्टी आता माझ्या डोक्यात फिरत होत्या आणि मी तिच्याकडे बघत होतो. कदाचित तिला पण ते कडून आले का माहीत नाही. त्यानंतर काका काकू आले. आज तर आमचा एकमेकांसोबत बोलण्यात तसेच सर्व विचारपूस करण्यात फार वेळ निघून गेला. मी आणलेल्या वस्तू सर्वांना दिल्या. सोनाली मी दिलेली वस्तू फार आवडली. ती म्हणाली, आता सुद्धा तुला माझी आवड माहीत आहे. जेव्हा रात्री मी आराम करत होतो त्यावेळेस सुद्धा माझ्या डोक्यात ते चित्र फिरत होते आणि मला वाटायचे की सोनालीने पण मला बघितले आहे, कारण तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव वरून असे वाटत होते. पण दुसऱ्या दिवशीपासून सोनालीचे माझ्यासोबत वागणे थोडे बदलताना दिसले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तेव्हा सोनाली बाहेर निघून गेली होती. काकूंनी मला नाश्ता दिला. मी सोनालीचे काय सुरू आहे म्हणून विचारले तर काकू म्हणाली, तिचे आता शिक्षण पूर्ण झाले आहे आणि नोकरीच्या शोधात आहे. तसेच काकूंनी माझ्या लग्नाबद्दल विचारले तर काकूंना म्हणालो, सध्या माझ्या लग्नाला वेळ आहे. त्यानंतर काका आले आणि आम्ही बोलू लागलो. काका म्हणाले, बरे झाले तू आला तर, कारण मला कामानिमित्त बाहेर जायचे आहे आणि मला सोनालीला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचे होते आणि तिने मला सांगितले होते, पण मी बाहेर जात असल्यामुळे तिला घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून तू तिला घेऊन जा. मी काकांना हो म्हणालो. पण दोन तीन दिवसात माझ्या लक्षात आले की सोनाली आता माझ्यासोबत आधीसारखी तशी बोलत नाही. तसेच तिच्या वागण्यास सुद्धा बदल झाला आहे. ती आपल्या मोबाईलमध्ये जास्त मग्न असते. तसेच काही वेळ बोलली की आपल्या खोलीत जाते. काका निघून गेल्यानंतर आता घरी सोनाली, मी आणि काकूच होतो. दुसऱ्या दिवशी सोनालीला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचे होते. त्या दिवशी सोनालीला म्हणालो, मला तुझ्यासोबत इंटरव्ह्यूसाठी जायचे आहे. तर सोनाली म्हणाली, असू दे, मी मॅनेज करते. पण काकू म्हणाली, आता तो आला आहे तर त्याच्यासोबतच जा. तर सोनाली हो म्हणाली, पण तिच्या चेहऱ्यावरून असे वाटत होते की मला घेऊन जाणे तिला बरोबर वाटत नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही इंटरव्ह्यूसाठी निघालो. आम्हाला थोडे लांब जायचे होते, पण सोनालीला सतत कुणाचा तरी फोन येत होता आणि ती दोन शब्द बोलून फोन ठेवून द्यायची. तसेच तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव सुद्धा आता थोडे वेगळे वाटत होते. त्यानंतर सोनालीने इंटरव्ह्यू दिला आणि आम्ही परत घरच्या दिशेने निघालो. तेव्हा सुद्धा सोनाली सतत मोबाईलमध्ये व्यस्त होती आणि माझ्यासोबत जास्त बोलली सुद्धा नाही. पण मला या गोष्टी बरोबर वाटल्या नाही, म्हणून मी सोनाली सोबत याबद्दल बोलण्याचा विचार केला. नंतर आम्ही घरी आलो आणि सोनाली आपल्या खोलीत गेली. सकाळी मला काकू म्हणाली, मी मंदिरातून येते, आणि काही वेळाने सोनाली खोलीतून बाहेर पडली. तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली. मी त्यावेळेस हॉलमध्ये टीव्ही बघत होतो. ती सुद्धा येऊन माझ्या बाजूला बसली. मी सोनालीला म्हणालो, मला तुझ्यासोबत थोडे बोलायचे होते. तर सोनाली म्हणाली, बो तुला काय बोलायचे आहे? मी सोनालीला विचारले की तुला काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगू शकते. तर सोनाली माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, माझे सर्व ठीक सुरू आहे. आणि तिने मला विचारले की तू मला असा प्रश्न का बर करत आहे?
आता मला खरे काय आहे सांगणे योग्य होते, कारण ही वेळ मला योग्य वाटली म्हणून मी सोनालीला म्हणालो, त्या दिवशी तू बोललेल्या सर्व गोष्टी मी ऐकल्या आहे, म्हणून तुझे काय सुरू आहे हे मला कळले आहे. मी असे म्हणतात सोनाली आश्चर्याच्या नजरेने माझ्याकडे बघू लागली. तिला तर कळतच नव्हते की मला या गोष्टी कशा माहिती झाल्या. नंतर सोनालीला सांगितले की तुझे पण करत आहे ते बरोबर नाही आणि तू फक्त यात आपलाच विचार करत आहे. तुझ्या आई बाबांचे तू गेल्यानंतर काय होईल याची तुला जाणीव नाही. तुझ्या आई बाबांनी तुला मोठे करण्यासाठी फार कष्ट केले आहे. तुझ्या बाबांनी फार लहानपणापासून कष्ट केले आणि त्यामुळेच तू आता चांगले आयुष्य जगत आहे. तसेच तुझी आई सुद्धा नेहमी तुझाच विचार करत असते आणि तू आहे की फक्त स्वतःचा विचार करत आहे. तर सोनाली शांतपणे सर्व गोष्टी ऐकत होती. नंतर म्हणाली, मला तो मुलगा फार आवडतो, पण मला माहीत आहे की आई बाबा त्याच्याशी माझे लग्न कधी लावून देणार नाही, म्हणून मी हा निर्णय घेतला होता. खरं तर त्या दिवशी सोनाली एका मुलासोबत बोलत होती आणि ती त्याला म्हणत होते की काहीही झाले तरी मी तुझ्याशी लग्न करणार. आई बाबांनी नकार दिला तरी सुद्धा आपण दुसरीकडे जाऊन लग्न करू. तसेच तिने अनेक गोष्टी त्या दिवशी फोनवर केल्या होत्या आणि ते ऐकून मला फार वाईट वाटले. मी सोनालीला म्हणालो, तू जरी असे केले तर तुझ्या आई बाबांना फार मोठा धक्का बसेल आणि त्यामुळे त्यांना काहीही होऊ शकते. त्यामुळे तू जे काही करशील ते विचार करून कर, कारण तुझ्यामुळे त्यांना जर त्रास झाला तर ते मला पण बरे वाटणार नाही. सोनाली सर्व शांतपणे गोष्टी ऐकत होती. त्यानंतर ती आपल्या खोलीत निघून गेली. आज मला सुद्धा तिच्या सोबत सर्व गोष्टी बोलल्यामुळे चांगले वाटत होते. दुसऱ्या दिवशी सोनाली येऊन म्हणाली, मी काल रात्री या गोष्टीचा फार विचार केला आणि खरंच तू खरं बोलत आहे. मी प्रेमात सर्व विसरून गेले होते आणि आई बाबांचा विचार सुद्धा केला नव्हता, पण मला लक्षात आले की जर मला थोडे पण काही झाले तर आईचा जीव कासाविसा होतो. बाबा सुद्धा फार चिंतेत दिसतात. माझी तब्येत बरी नसली तर आई माझी फार काळजी करते. बाबा सुद्धा माझ्याकडे लक्ष ठेवत असतात. कधी आई बाबांनी मला कुठल्या गोष्टीसाठी मनाई केली नाही आणि मी आज माझ्या स्वार्थासाठी त्यांना सोडून द्यायचा विचार केला होता, पण आता मी विचार केला आहे की मी त्यांना कधीच सोडून जाणार नाही आणि असे काही करणार नाही ज्याच्यामुळे त्यांचे मन दुखेल. आणि सोनाली म्हणाली, बरे झाले तू आला आणि मला या सर्व गोष्टी सांगितल्या, नाहीतर माझ्या हातून काहीही घडू शकत होते. आज या गोष्टीमुळे आमच्या बहीण भावाचे नाते अजूनच पक्के झाले. मित्रांनो, कधी कधी आपण अशा गोष्टी करतो की ज्यामुळे आपण कसलाच विचार करत नाही आणि त्या गोष्टीमुळे आपल्या आई बाबांना किती दुःख होईल हे सुद्धा आपल्याला समजत नाही. पण आयुष्यात आपल्या आई बाबाशिवाय महत्त्वाचे कोणीच नसते, कारण त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.